नमस्कार, आज आपण बघणार आहे गुलकंद टाकून केलेले राजगिऱ्याचे लाडू कसे बनवायचे. त्यासाठी पाऊण वाटी राजगिरा घेतला आहे, एक जाड कढई घेतली, मीडियम गॅस ठेवला आणि त्याच्यावरती एक एक चमचा राजगिरा टाकत त्याच्या लाह्या बनवून घेतल्या. ह्या लाह्या केल्यानंतर त्या चाळून घ्यायच्या, कारण त्याच्यामध्ये काही करपतात किंवा काहीच्या लाह्याच बनत नाहीत. तर ते चाळून घेतल्यानंतर दोन वाटी ह्या लाह्या घेतलेल्या आहेत आणि त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे बारीक गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे, खूप जास्त करपवायचे नाही, त्याची साल निघल आणि त्याला एक थोडासा डाग पडेल इतपत त्यांना चांगलं भाजून घ्यायचं. मग त्यांना साईडला ठेवून थंड करून त्याची साल काढून घ्यायची. दुसरीकडे एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचे आणि मी इथं एक वाटी गूळ घेतला होता किसून, तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. बारीक गॅसवरती ह्या गुळाला चांगलं पातळ म्हणजे त्याचा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि असा हा गूळ वितळला की त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचे. पाणी टाकल्यानंतर परत चांगलं मिक्स करायचं, थोडासा पातळ होईल आणि नंतर त्याला असे बुडबुडे येतील. परत त्याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला गुलकंद टाकायचे. याने लाडूला चव खूप चांगली येते. तुम्हीही करून बघा आणि कसे वाटले हे मला कमेंटमध्ये सांगा. गुलकंद टाकून झालं की सात ते आठ मिनिट बारीक गॅसवरती ह्याला चांगलं शिजवून घ्या पाकाला. जर तुम्हाला कळत नसेल कसा पाक बनवायचा तर. आणि नंतर गॅस बंद करून त्याच्यामध्ये जो आपण लाह्या केल्या होत्या त्या टाकायच्या. दोन वाटी लाह्या आणि एक वाटी शेंगदाणे ते टाकायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे काम खूप पटपट करायचं, कारण जर थंड झालं तर तो गुळाचा परत कडक व्हायला लागतो आणि लाडू तुम्हाला वळता येणार नाहीत. त्याच्यामुळे गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. एकसारखं चांगलं मिक्स करून झालं की लगेच लाडू वळायला घ्यायचे. हाताला थोडंसं तूप लावायचं. खूप गरमही नाही लाडू करायचे, थोडंसं कोमट होऊ द्यायचं, पण जास्त थंड होऊ द्यायचं नाही. आणि अशा पद्धतीने त्याचे लाडू करून घ्यायचे. या सगळ्या मिश्रणामध्ये माझे बारा लाडू झालेले आहेत, म्हणजे एक डझनभर. हे लाडू करताना तुम्ही कुणाला तरी सोबत घ्या, म्हणजे हे मिश्रण थंड व्हायच्या आत तुमचे लाडू तयार होतील. याच्यामध्ये खूप प्रोटीन आहे, फायबर्स आहेत, खूप असा पौष्टिक लाडू आहे. तुम्ही या थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये नक्की करून बघा. अशाच नवीन रेसिपीजसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.